आई, काय करतं?
कारला करतोय.
आई, तुका माहिती आहे, व्हाळा पहिल्या घरा ना, त्यांनी यंदा वर्षापासून ना वर्सल सुरू केलेली. आपण कधीपासून करूया?
अरे काय वर्सल म्हणजे तुका समजता? माणूस खुळावलो हायो.
म्हणजे?
म्हणून वर्सली केले नियत यो स्वतःच्या स्वार्थासाठी, समजलं?
म्हणजे काय असतं या विषय?
या वर्षी तू कर, त्या वर्षी मी करतोय. मोठ्या भावान केल्या, नानग्या भावान केल्यान, असा करतात ना गणपती वर्सलीवर, त्याका वर्सल म्हणतात.
म्हणजे एका वर्षी एका भावान करायचा, दुसऱ्या वर्षी दुसऱ्या भावान.
हा.
अगे पण उलट बरा ना.
कसला बरा?
बरोबर आहे, महागाई सध्या वाढलेली आहे, थोडंफार खर्च डिवाइड होता, एकावरच भार पडत नाही.
अरे कसलो खर्च कसलो होता गणपतीक सांग माका. करंजो, लाडू, नेवऱ्यो काय करतास ते तुम्ही खातास, बरोबर?
हो.
गणपतीक काय धूप, कापूर, अगरबत्ती, तेल, त्याच्यात कसलो खर्च सांग माका. हा? वर्सली ह्यो करूचोच नसतं, ज्यांना त्यांना आपल्या मनात येत तसा करायचा रे. गणपती कोणी पण करूचो.
म्हणजे माका तर वाटता, म्हणजे बघ, चार जर भाव असले तर प्रत्येकाने निदान 2-2 हजार काढल्यान तरी गणपती होता.
होता, होता. चार जणांचे झाले 8,000 ना, होतो.
हो, म्हणजे माणसान हे जमीन जायदाद आणि स्वतःच्या स्वार्थासाठी या वर्षी तू पूज गणपती, या वर्षी मी पूजतोय. मग बापाची जाव तसाच करीत असतो, या वर्षी तू या पूज, पुढल्या वर्षी तू या पूजतोय.
हा, यंदा तुझ्या बाबाक बघ, पुढल्या वर्षी मी या बाबाक बघीन. असा करून करून बाबाक आपलो कोणी बघल्यान तर बघल्यान, नाही तर हा अंधारात. म्हणून एकटो एक असलेलो बरो, झंझट नाही.
नाही, पण सगळेच झेल तसे नाही. आता काय काय जण असत.
काय काय जण असत ना, ताच सांगतोय मी या. कधी अमावास्येक घातल्यानी तर कधी पौर्णिमेक, तवसं बापूस बघता टाका माका.
काय भिया नको, ह्यो गणपती बाप्पा ना सगळ्यांका सुदबुद्धी देतलो आणि या वर्सल बिरसल सगळा बंद होऊन ना प्रत्येक जण अगदी गुण्या गोविंदान गणपती साजरो करतात की नाही बघ.